नैवेद्य दाखवावा की अर्पण करावा? किती सहजपणे उच्चारतो आपण नैवेद्य दाखवला. उद्या त्यानेही सुख फक्त दाखवलं तर? मुळात त्याचंच घेऊन त्यालाच देतोय तर ते देखील दाखवण्यापुरतं नसावं, हो ना? मग हा नैवेद्य कसा अर्पण करावा? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अन्न आपण खाणार त्याचाच नैवेद्य असावा. जेवणाचं ताट वाढताना एकदम वाढू नका, तर घरातल्या व्यक्तींना वाढतो तसं वाढा आणि तेवढंच वाढा. आता समोर बसून त्याला विचारा, आवडलं का रे? बघा तो होच म्हणतो. दोन मिनिटांनी परत गरम तव्यावरील पोळी तसेच मोदकही वाढा. आग्रह करा की एवढे मोदक संपवलेच पाहिजेस तू, हां. मधून मधून पेल्यात तांब्यातून पाणी ओतून प्यायला द्या. शेवटी गरम गरम भात वाढून त्याच्यावर गरम तूप वरण वाढा. स्वतः लिंबाची फोड पिळा. बघा चुकून बी तर नाही ना पडली. आधी विचारा, बाप्पा पोट भरलं का रे, घेऊ का पान? आणि मगच ताट उचला. ओलसर रुमालाने हलकेच बाप्पाचा उजवा हात आणि ओठ टिपून घ्या. किंवा स्वीट डिश म्हणून मस्त आईस्क्रीम सुद्धा. आता रोषणाई थोडी मंद करून बाप्पाला थोडी विश्रांती घेऊ द्या, तोवर आपली जेवणं होतील. खरं तर पानातल्या मेव्यापेक्षा मनातल्या भावाचा भुकेला आहे असा आपला बाप्पा. त्याला दहा दिवसात एकदा तरी असा जेवायचा आग्रह नक्की करून बघा आणि पहा आनंदाचे किती मोदक आपल्यालाच मिळतात ते. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.